नमस्कार सर्वांना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारेवाडी नंबर 2 या शाळेमध्ये विविध प्रकारची विकास कामे चालू आहेत. आज तुम्ही बघताय संपूर्ण परिसर सुंदर झालेला आहे, संपूर्ण इमारतीचे रंगकाम झालेलं आहे, सपाटीकरणाचंही काम चालू आहे, अजून इतरही काम आता बोलक्या भिंतीचं काम चालूच आहे. सर्व काम व्यवस्थित चालू आहे. अचानकपणे फोन एक आला आणि एक अननोन फोन, आपल्या गावातली एक व्यक्ती आहे आणि त्यांनी फोन केला मला की सर म्हटले की खूप छान काम चालू आहे तुमच्या शाळेमध्ये, मलाही तुमच्या मुलांना काहीतरी द्यायचं आहे, काय पाहिजे तेच मागा. मग मला वाटलं की आता आपल्या मुलांना खेळाचं साहित्य नाही आहे. सरांनी सुद्धा म्हटलं की आपले साहित्य मागे होतं पण ते गेलेलं आहे, मग खेळाचं साहित्य असावं अशी एक आमच्या सर्व शिक्षकांची इच्छा होती. आणि मग आम्ही त्यांना म्हटलं की आमच्या मुलांना खेळाचं साहित्य पाहिजे. मग त्यामध्ये आता मग त्यांनी काय म्हटले, सर तुम्ही पाहिजे ते साहित्य घ्या, फक्त बिल किती होते मला सांगा, मी त्यांना बिल पे करतो. आज अक्षरशः तुम्ही बघताय समोर जे साहित्य मांडले जवळपास 10 ते 15 हजाराचं साहित्य आज या ठिकाणी आणलेलं आहे. थोडं सविस्तर आपण या साहित्याबद्दल मी बोलणार आहे. आता तुम्ही बघताय या ठिकाणी हा जो ढोल आहे, आता हा 23 23.5 इंचीचा हा ढोल आहे. या ढोलची किंमत बाजारामध्ये 2200 रुपये आहे. हा एक ढोल आणला. त्याचबरोबर आपल्याला हलगी आपल्याकडे नव्हती, हलगीसुद्धा आपल्याला या ठिकाणी आणलेली आहे. त्यानंतर म्युझिकचं साहित्यामध्ये आता हे ढोल वाजवण्यासाठी, हलगी वाजवण्यासाठी साहित्य आहे. त्याचबरोबर आपल्याला ट्रायंगल म्हणतो ना आपण, हे परिपाठाच्या वेळेस लागते आपल्याला, हा सुद्धा आपण आणलेला आहे. त्याचबरोबर हे जे साहित्य दिसते आता आपण पोवाड्यामध्ये आपण जे गायन करतो ना, त्यामध्ये आपल्याला असं वाजवण्यासाठी घुंगरू नव्हते, हे एक वेगळं साहित्य आहे. तर हे सुद्धा खूप छान साहित्य या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे पहा. तर त्यानंतर आपण रस्सीखेच बघा, आपण स्पर्धेला जातो केंद्रावर, तालुक्यावर, बिटावरती, आपल्या शाळेला रस्सी नव्हती आणि एक मजबूत अशी एक सुती रस्सी त्यांनी आपल्याला पाठवून दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर बघितलं, या ठिकाणी एक सुंदर असे दोन कॅरम आपल्या मुलांना खेळण्यासाठी कॅरम, त्याच्या सोंगट्या, पावडर हे सर्व त्यांनी दिलेलं आहे. थोडं थांब रे. तर बघताय तुम्ही कॅरम, खैरी कसं वाटतं रे कॅरम? चांगला आहे ना? बघा या ठिकाणी चेस, खूप चांगल्या क्वालिटीचं चेस, कापडी आहे, खूप सुंदर आहे. सोंगट्या वह्याच्या गोट्या पण चांगल्या आहेत. त्यानंतर पहा या ठिकाणी हवा भरण्यासाठी जे पंप म्हणतो आपण, एक खूप छान असं पंप त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. पहा हातानं सुद्धा आपण हवा यामध्ये भरू शकतो. व्हॉलीबॉल असेल, इतर सायकल असेल, कुठल्याही वाहनाला याच्यानं आपल्याला हवा भरता येते. त्यानंतर पहा या ठिकाणी हे जे दिसते तुम्हाला हे फुटबॉल आहे. जवळपास 450 रुपये याची किंमत आहे. खूप छान असं फुटबॉल आहे सर. तर फुटबॉल सुद्धा आपल्याला या ठिकाणी खेळण्यासाठी मिळालेला आहे. त्यानंतर पहा हे जे साहित्य तुम्हाला दिसतंय तर हे आहे व्हॉलीबॉल.
हे सुद्धा खूप छान आहे. व्हॉलीबॉल सुद्धा काही मुलं आपल्याला आवडते, त्यांनी ते व्हॉलीबॉल खेळायचं आहे. कोणी फुटबॉल खेळणार आहे, कोणी कॅरम खेळणार आहे, कोणी रस्सीखेच खेळणार आहे. त्यानंतर आपण जे म्हणतो बघा, ही जी काय म्हणतो त्याला, थाळी, 1 किलोची थाळी आपल्याला पाहिजे होती. 1 किलोची थाळी खूप चांगल्या क्वालिटीची आपल्या त्यांनी दिलेलं आहे. आता थाळी फेकमध्ये आपल्याला नंबर काढायला हरकत नाही.
नाही.
खूप छान आहे, बघू शकता बघा. त्यानंतर पहा या ठिकाणी जे बॅट म्हणतोय आपण, खूप चांगल्या क्वालिटीची बॅट आहे बघा.
ग्रीप चांगला लावायला पाहिजे होता.
जवळपास हे 800-900 रुपयाची बॅट असेल, अशी बॅट आपल्याला मिळालेली आहे.
खाली ग्रीप लावायला पाहिजे.
सर्व मुलांना क्रिकेट आवडते ना?
तीच जाय जरा खाली.
ठीक आहे. तर हे एक बॅट.
खाली ग्रीप जायला पाहिजे.
त्यानंतर ही बॅट प्लॅस्टिकची आहे, परंतु ह्याला टेनिस बॉल सुद्धा चालतो. थोडी मजबूत अशी बॅट आहे. तर ही सुद्धा बॅट बघा, बघू शकता तुम्ही कशी आहे, खूप छान आहे.
सर.
त्यानंतर पहा हे लहान मुलांसाठी बॅट आणले, एकदम वजनाने हलकी आहे. पहा अशा प्रकारे बॅट या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
दुसरे.
स्टंपच्या 2 जोड्या आणलेल्या आहेत आणि ह्याचे बेल्स आहेत स्टंपवरचे, दोन्ही स्टंपच्या जोड्या 6 बेल्स आहेत. ठीक आहे. त्यानंतर बॅडमिंटन जे म्हणतो मुलींसाठी, खूप छान असं बॅडमिंटन चांगल्या क्वालिटीचं.
बघू दे.
आता तुम्ही बघताय खूप खूप म्हणजे मुले एवढे खुश झालेले आहेत ना की कधी एकदाच मुलांना साहित्य बघायला मिळतं आणि कधी खेळायला मिळतंय असं झालेलं आहे. यांच्या चेहऱ्याकडे तुम्ही बघू शकता. बॅडमिंटन मुलींनो 3 साईज सेट दिलेले आहे, म्हणजे जवळपास 6 बॅट आहेत. आणि तुम्ही जर बघितलं कॉक, या ठिकाणी प्लॅस्टिकचे कॉक आहेत पूर्ण, 10 कॉक आहेत, 12 कॉक आहेत. या ठिकाणी कोंबड्याची पिसं राहतात ना ते, त्या पिसांचं कॉक आहे, खूप छान आहे हे सुद्धा. या ठिकाणी पहा तुम्ही बॅट बघू शकता.
कोण होतं सर?
हा खाली बसा, खाली बसा, खाली बसा, फक्त बघून घ्या, खूप छान आहे.
डायलॉग तो कोणतं सर?
आणि खेळायचं नाही आता, ओके बस ठीक आहे. फक्त तुमच्या हातात राहू द्या, गाडगे हातात राहू दे फक्त. तर बॅडमिंटनचा सेट आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी लगोरीचा सेट, म्हणजे काही मुलांना लगोरी खेळाय, पहिली दुसरीच्या मुलांना आवडते ना, त्यांनी हे लगोरीचा खेळ खेळायचा आहे. त्याचा हा जो बॉल आहे ना बाळांनो, हा लगोरीचा बॉल आहे बरं का, हा तुमचा बॉल आहे. असं पाडायचं माहिती आहे ना तुम्हाला लगोरी कसं खेळतात, हा लगोरीचा बॉल आहे. त्यानंतर पहा मित्रांनो टेनिस बॉल, हा 6 बॉल या ठिकाणी, 3 बॅट, 6 बॉल, 6 स्टंप, Bells, हे एवढं क्रिकेटचं साहित्य आहे.
बेल bell.
त्यानंतर बॅडमिंटन साहित्य तुम्ही बघितला. मुलींसाठी पहिली दुसरीच्या सगळ्याच मुलींसाठी ह्या खूप मजबूत अशा रिंग आहेत.
आपण रिंग खेळतो ना असं फेकून, मग ह्या रिंग आपल्याला खेळायचे छान आहे.
तर ह्याच्यात टाकायचं.
आणि हे जे दिसते तुम्हाला, हे याची रिंग तयार होते, अशी हुलाहुची रिंग असते का नाही असं, अशा प्रकारे तुम्ही हे मनोरंजक असं खेळ आपल्याला ह्याच्यातून खेळता येते. हे आपण खूप 2 सेट दिलेले आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला बरेच वेळेला आता क्रिकेट खेळताना म्हणा, इतर काही कामासाठी ह्या सुद्धा गोष्टी लागतात, हे सुद्धा त्यामध्ये त्यांनी ऍड केलेलं आहे. थांबू दे. तर बघताय तुम्ही खूप छान असं साहित्य आहे. त्या ठिकाणी सर दोरउडी, कॉटनची दोरउडी आहे, जवळपास 6 दोरउड्याचा सेट आहे. या सुद्धा आपल्याला व्यायामासाठी खूप आवश्यक आहे. दोरउड्या सुद्धा त्यांनी दिलेला आहे. एकंदरीत थांबा थांबा जरा. तर मला एवढंच सांगायचं आहे की जो कोणी व्यक्ती आहे ती व्यक्ती घारेवाडीची आहे आणि त्या व्यक्तीचं शिक्षण याच शाळेमध्ये झालेलं आहे आणि त्यांना असलेली जी तळमळ आहे बघा, त्या व्यक्तीचं जरा आभार मानूया सर्वांनी. त्या व्यक्तीने, ज्या कोणी व्यक्तीने हे सगळं 10 ते 15 हजाराचं साहित्य दिलेलं आहे,
ऐका जरा.
हे आपल्याला खूप आणि खूप महत्वाचं साहित्य आहे. त्यामुळे सर्वजण त्या व्यक्तीसाठी काय करूया, त्यांचं भरभरून आभार मानूया, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि अशाच प्रकारचं सहकार्य सर्व घारेवाडी ग्रामस्थांना, आम्हा सर्व शिक्षकांची विनंती आहे की हे जे काही चाललेले शाळेचं जे कायापलट करण्याचं काम चालू आहे, या कामासाठी लागणारा जो निधी असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी जी आम्हाला जी मदत लागणार आहे, तुम्ही सर्व ग्रामस्थांनी आतापर्यंत खूप छान अशी मदत केलेली आहे. इथून पुढे सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळी तुमचं सहकार्य आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की जास्तीत जास्त आमची ही जी मुलं आहेत त्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद वाढवण्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी काही पण करायचं आहे, याची सर्व तयारी आमची शिक्षकांची तयारी आहे आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा आम्हाला भरभरून साथ द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. आणि पुन्हा एकदा ही जी कोणी व्यक्ती आहे त्यांचं नाव आपल्याला त्यांनी सांगू नको या अटीवरती हे व्हिडिओ तयार केलेला आहे, तरी सुद्धा त्या व्यक्तीचं शाळेच्या वतीने खूप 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 आभार.